कृपया विनंती, सर्वांनी शांत बसावं.
एक मराठा, एक मराठा.
एरवी घोषणा देण्याचं काम हे कार्यकर्त्यांचं असतं, मात्र कधी कधी नेतेही घोषणा द्यायला सुरुवात करतात, ते वातावरण मात्र वेगळं असतं. नुकताच परभणी जिल्ह्यातल्या मानवत इथं महायुतीचा पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे आले होते. या मेळाव्याची युवा नेते राजेश विटेकर यांनी जय्यत तयारी केलेली होती. मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुरुवातीस काही वक्त्यांची भाषणं झाल्यानंतर मराठा युवकांनी सभागृहात प्रवेश करत त्यांना काळे झेंडे दाखवले आणि घोषणाबाजीला देखील सुरुवात केली. हा प्रकार चाणाक्ष असलेल्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या लक्षात येताच त्यांनी स्वतःच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. स्वतः मंत्रीच घोषणा देत असल्यानं आंदोलकांचा जोर जरा कमी झाल्याचं दिसून आलं. यावेळी धनंजय मुंडे यांनी हे सरकार मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं निक्षून सांगितलं. तर पोलीस आणि काही पदाधिकाऱ्यांनी या मराठा युवकांची समजूत काढत त्यांना सभागृहातून बाहेर काढलं. राज्यभरात मराठा आंदोलनाचा जोर कायम असून मराठा युवक आरक्षणासाठी आक्रमक झालेला दिसतोय. जो मंत्री, आमदार, खासदार दिसेल त्याच्यासमोर हे युवक आक्रमक होऊ लागले. मानवत इथंही हे युवक आक्रमक झाले, मात्र मंत्र्यांनीच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी सुरू केल्यानं या आंदोलकाचा विरोध मावळल्याचं बोललं जात आहे. पाहूया कसा घटनाक्रम झालाय तो.
ज्यांचा आज जन्मदिवस आहे ते सन्माननीय अंकुशरावजी लाड, भारतीय जनता पार्टीचे नेते. बोलतो बोलतो.
कृपया विनंती, सर्वांनी शांत बसावं.
एक मराठा, एक मराठा. आपल्या
सर्वांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी सांगतो,
हे सरकार मराठा समाजाला
आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि येत्या 20 तारखेला मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी विशेष अधिवेशन या महायुती सरकारने
या ठिकाणी घेतलेलं आहे.